Kalidas Mane यांच्या प्रचार शुभारंभास मतदारांचा उदंड प्रतिसाद. लातूर जिल्हा देवणी तालुक्यातील जवळगा जिल्हा परिषदेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने कालिदास शामराव माने यांचा प्रचार शुभारंभ दिनांक सव्वीस जानेवारी रोजी करण्यात आला. यावेळी मतदारांचा उदंड प्रतिसाद दिसून आला. यावेळी त्यांच्या समवेत हजारो कार्यकर्ते व समर्थक दिसून येत होते. मतदारसंघातील प्रत्येक गावात जाऊन त्यांनी महामानवांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. तर गावागावात गेल्यानंतर मंदिरात जाऊन देवदेवतांचा आशीर्वादही यावेळी घेतला व घड्याळ या चिन्हावर मतदान करण्याची त्यांनी विनंती केली. ढोल ताशाच्या गजरात मिरवणूक काढून Kalidas Mane सर व जवळगा गणातील उमेदवार सौ अर्चना दत्ता मोरे यांनी थोर मोठ्यांचे आशीर्वाद घेतले. उच्च शिक्षित असलेले माने सर यांचा जन्म हेळंब येथे झाल्याने व घरातील वातावरण वारकरी संप्रदायाचे असल्याने कारणाने ते सर्वदूर परिचित आहेत. जिल्हा परिषदेचा शिक्षक ते साने गुरुजी शैक्षणिक संकुलाचे सर्वेसर्वा असलेले माने सर यांनी गोरगरिबांना मदत करणे हा त्यांचा स्वभाव असल्याने ते सर्वदूर परिचित आहेत. असा उमेदवार आपल्या मतदारसंघातून निवडणूक लढवत असल्याने मतदारांतून उदंड प्रतिसाद दिसून येत आहे.